राज्य संघटन आदरणीय एकनाथाचा पवार साहेबातून पहिल्यांदाच मोठ्या जल्लोषामध्ये जिल्ह्यातील तमाम शिवसेनिकांनी आदरणीय एकनाथाचा पवार साहेब यांची नांदेड पासून ते लोकांपर्यंत प्रचंड अशी रॅली

आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं इथे उपस्थित सर्व पत्रकार बांधवांच शिवसेनेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत लगेच या पत्रकार परिषदेला सुरुवात होईल मी दादा विनंती करतो सर्वप्रथम मी आदरणीय शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख ऍडव्होकेट मुक्तेश्वर भाऊ भारगे साहेब यांना मी विनंती करतो की आपण पत्रकारांशी संवाद साधावतो गेल्या पंधरा दिवसापासून दादाजी बरोबर पुन्हा एकदा त्या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी खूप सर्व कार्यकर्ते एअरपोर्ट पासून पर्यंत रॅली त्यांनी काढली

सगळ्या पक्ष आणि माफी मागतो आज या मतदारसंघात या ठिकाणी पाहायला मिळत आहे त्यामुळे कुठेतरी वेगळं काम या प्रयत्न होतोय कुठल्या तरी अफवा ज्या पद्धतीनं मला माझ्या निवडणुकीत अफवा पसरण्याचा आणि मला बरोबर पर्यंत काम ज्या मंडळींनी केलं त्याच मंडळीतून आता सुद्धा दादा चुकीच्या आपा पसरण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत होता त्याला कोणतरी उत्तर करून सगळी कार्यकर्ते आज हजारोच्या संख्येने न सांगता या ठिकाणी हजर झाले मला वाटते दादावरचं प्रेम आहे आणि पुढच्या भविष्यात ही विजयाची आपली नावी आहे आणि आज काल कार्यक्रम झाले परवा कार्यक्रम झाले बऱ्याच ज्या मतदारसंघात इच्छुक जे उमेदवार आहेत माझी भावी सगळ्याकडून एकाच माणसावर टीका होत आहे ते म्हणजे एकनाथ पवार यांच्यावर याच्या कारण एवढं आहे की प्रत्येकाला असं वाटतंय की आमचा विरोधक आमचा भविष्यात विधानसभेला प्रतिस्पूर्ण फक्त आमचे एकनाथ दादा पवारच आहेत प्रत्येकाची टीका एकनाथ पवारावर होते म्हणून याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे की भविष्यात आपल्याला चांगले दिवशी नक्की येणार आहे

एवढं त्याप्रसंगी बोलतो आणि आलेल्या सगळ्या पत्रकारांचं मी या स्वागत करू आपल्या दादामध्ये जास्त आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित नांदेड जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख आमचे ज्येष्ठ बंधू मुक्तेश्वर भाऊ आपले विधानसभा प्रमुख भाऊसाहेब पाटील कदम बालाजी भाई परदेशी परदेशी दत्ताभ शंभाळे आमचे तालुका प्रमुख सचिन भाऊकर संजय पाटील लाले आमचे लोहाशर प्रमुख खंडू पाटील पवार सुरेश पाटील हिलाल सर्व प्रमुख पदाधिकारी आणि पत्रकारांचं मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो खरंतर बारा तारखेला आदरणीय संजय राऊत साहेबांची सभा आपल्या शहरामध्ये झाली आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आदरणीय संजय राऊतांची सभा ही लोहा शहरामध्ये न पोहोचतो न भविष्य अशा पद्धतीची सभा झाली आणि ही सभा बघितल्यानंतर ज्या ज्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना असं मनामध्ये लागत होत की या मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद नगम्य आहे आणि सभा बघितल्याच्या नंतर त्यांना एक आरसा शंभर टक्के दिसला या मतदारसंघामध्ये शिवसेनेची मशाली खूप लागली आणि ती सभा झाली खर तर त्याच्या अगोदरचे दोन चार दिवस मी आजारी होतो आणि सभा झाल्याच्या नंतर मी खर तर हॉस्पिटलाइज झालो आणि त्या पाच सात दिवसाच्या काळामधलं जर चित्र जर बघितलं अनेक जण जसं भाऊंनी सांगितलं त्यांच्या कन्येचा ज्या पद्धतीनं साखरपुडा झाला लग्न जमलं गेलं अशाच पद्धतीच वातावरण हे माझ्याबद्दल गेल्या पाच सात आठ दिवसामध्ये करण्याचा काही जणांनी प्रयत्न केला अनेक जणांनी आपल्या आकडीची तारी तोडली अनेक जण असे म्हणायला लागले की आता एकनाथ दादाचं तिकीट कटलं म्हणून ते निघून गेले खर तर आदरणीय उद्धव साहेबांनी मागच्याच आठवड्यामध्ये लोहा कंदारच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना शिवसेनेची उमेदवारी कुणाला आहे ते आदरणीय पक्ष प्रमुखांनी सांगितल्यानंतर सुद्धा अनेकांना असं वाटायला लागले की या ठिकाणी शिवसेनेची उमेदवारी कुणाला आहे महाविकास आघाडीचा सा उमेदवार कोण आहे खर तर मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगतो मी काय पहिल्या म्हणजे चार वर्षापूर्वी मी सांगितलं होतं की मी पळून जाणाऱ्यांपैकी नाही लढणाराय लक्षात ठेवा आणि लढणारा या तालुक्याच्या विकासासाठी लढणारा या तालुक्यामध्ये घराणेशाहीच्या विरोधामध्ये लढणाराय या तालुक्यामधल्या सर्वसामान्य माणसाच्या अन्यायाच्या विरोधामध्ये मी लढणार आहे वाड्या रस्त्यावरच्या तांड्यावरच्या रस्त्यासाठी मी पळायला नाही आलो लक्षात ठेवा आणि अनेक जणांनी माझ्यावर जे आरोप केले पुण्यामध्ये फोन करायला गेलो अरे बाबा गेलो ना माझ्या बापाची जर इथली परिस्थिती चांगली राहिली असे मी पुण्याला फोन भरायला गेलो नसतो पण पुण्यात फोन भरल्यानंतर मी इथं आलोय की ज्या पंचवीस तीस वर्षामध्ये या मतदारसंघाचं तू वाटोळ गेलो ना ते नीट करायला या मतदारसंघामध्ये आलोय नीट करायला लक्षात ठेवा <laughs> त्यामुळे अजून एक माझ्यावर आरोप केला गेला की पैशाची नुसती खर तर माझ्या घरची परिस्थिती तर माझ्या वडिलांची परिस्थिती एक वेळच जेवण नाही अशा कुटुंबामध्ये मी जन्माला आलो पंचवीस तीस वर्षामध्ये ज्यांनी फक्त आणि फक्त या मतदारसंघाच्या विकास कामाच्या माध्यमातून भ्रष्टाचारच केला आणि ज्यांनी या मतदारसंघाला पैसे वाटायचं शिकवलं त्यांच्या तोंडामधून ही भाषा तर अत्यंत चुकीची आहे लक्षात ठेवा अरे खर तर मला कधी कधी म्हणायचे माझ्यावर घराणे शाही मी करतोय म्हणून सांगितलं आदरणीय उद्धव साहेबांचं आदित्य साहेबांचं बाळासाहेबांचं आदरणीय बाळासाहेबांचं आदरणीय उद्धव साहेबांचं आदित्य साहेबांचे नाव घेण्याची तुमची लायकी सुद्धा नाही लायकी नाही लक्षात ठेवा एवढ्यासाठी लायकी नव्हते आता हे चाळीस गद्दार आत्ता झाले दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर पहिले गद्दार होण्याचा मान तर या मतदारसंघातल्या आमदारांनी मिळवलं ना त्यामुळे लाज वाटली पाहिजे उत्तर साहेबांचं आणि बाळासाहेबांचं त्यांच्या घराने बोलायचं अरे तुम्ही पंचवीस तीस वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये काय केलं आज बॅनर बघा तुम्ही मुलाचा फोटो मुलीचा फोटो स्वतःचा फोटो भाषण कोण करतोय मुलगा करते मुलगी करतोय स्वतः करतोय दुसरे बॅनर बघा बायकोचा फोटो नवऱ्याचा फोटो मुलाचा फोटो सुनेचा फोटो काय चित्र आहे म्हणजे तुम्हाला दाजी भाऊजीच्या राजकारणामध्ये एवढं वेळ लागले की या मतदारसंघामध्ये दुसरा सर्वसामान्य माणूस यावं हो आणि हो बघवत नाही याचा अत्यंत वाईट वाटत लक्षात ठेवा माझ्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे आणि ज्यांनी त्यांनी अफवा करण्याचं काम केलं खर तर आता सोशल मीडियाचा काळ आहे मी तर पाच दिवस माझा फोन नाही उचलू शकलो म्हणजे इमिडिएट मी एक माझी पोस्ट सांगितली की मी पाच दिवसामध्ये कोणाचे फोन एवढ्यासाठी नाही घेतले की मी घेऊ शकत नव्हतो मी माफी मागितली आणि आता मी पूर्ण फिट मतदारसंघामध्ये आलो माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे महाविकास आघाडी शिवसेनेची उमेदवारी एकनाथ पवारांना फायनल आहे लक्षात <स्था> आणि तुम्हाला आज सांगतो ज्यांनी कंदारच्या चौक्यामध्ये आमदार आणि भाषण केलं ज्यांनी कंदारला आणि लोऱ्याला विकास कामाचं गाजर दाखवलं गाजर लक्षात ठेवा म्हणजे निवडणूक ही पंधरा आठ दहा दिवसावर जाहीर होते आणि विकास कामाचा नारळ तुम्ही लोकांना आयुष्याभर ध्वधन करताय आणि आजही सांगताय या गावात निधी दिला खर तर पूजनीय डॉक्टर बाबासाहेबांचं या ठिकाणी बिहाराचं काम कुठं व्हावं किमान त्या समाजातल्या लोकांना तरी विचारायला पाहिजे होत तेही विचारू शकले नाही कंदारची परिस्थिती तीच आणि लोहाची आणि मी खर तर तुमच्या माध्यमातून एक मी आव्हान करतो त्यांना हिंमत असेल ना विकासाच्या मुद्द्यावर नाही तर लोकांना लबाड बोलायचं माझ्या गावची जत्रा असते वग येतो वग तिथं बरोबर ना, बर बर ना आपण सगळे तमाशा बघायला जातो हा तमाशा सोंगा मधला सोंगाड्या लक्षात ठेवा सोंगाड्या आणि ह्या सोंगाड्याचं सोंग बंद करायला आलोय लक्षात ठेवा बा। त्यामुळे माझी तुम्हाला एकच विनंती आहे पळून जाण्यापैकी मी नाही लढवया लढणारा कार्यकर्ता लक्षात ठेवा आणि ज्या जन्मभूमी जन्मलोय ना त्या जन्मभूमीतच मी गाडणार आहे स्वतःला मरून घेणारा लक्षात ठेवा त्यामुळे कुणाच्याही मनामध्ये एक गोष्ट नका एकनाथ पवार काय करतोय एकनाथ पवार जातोय एकनाथ पवार येतोय अरे पैशाची घमंड तर खर तर तुम्ही करूच नका त्यालाही पैशाची घमंड आहे तुम्ही म्हणतो की मार्केट कमिटी लढलं नाही आमच्याकडे एक उमेदवार दिला अरे मार्केट कमिटी लढल नाही सगळ्या निवडणुका पुढच्या आहे त्याची चिंता नका करू आणि जे पैशाचं करताय ना पैशाची मस्ती आणि महाराज भ्रष्टाचाराच्या तुम्हाला आज सांगतो या मतदारसंघामधल्या लोकांनी आज मनापासून ठरवले नाही शंभर टक्के बदल होणार आहे लक्षात ठेवा घराणेशाहीचा अंत या मतदारसंघामध्ये आत्ता होणार आहे दोन हजार चोवीस ला पुढच्या महिन्याच्या निवडणुकीमध्ये होणार आहे आणि घराणेशाहीच मुक्त हा मतदारसंघ सर्वसामान्य माणसाला स्वतःचा विकास कसा करायचा विकासाच्या दिशेने नेणारं राजकारण या मतदारसंघामध्ये नवीन पर्व चालू होणार आहे आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे चार हात करायची माझी धमक आहे लक्षात ठेवा आणि मी तुम्हाला आज सांगतो असं समाजाचं राजकारण भूमकी राजकारण घराणेशाहीचं राजकारण दाजी भाऊजी एकमेकावर रोज टीका करायची दोघही एकमेकाला म्हणताय तू चोर आहेस तू चोर आहेस स्पर्धा लागली अरे तुम्ही दोघरी चोर हे लोकांनी ओळखलेच ना वेगळे जागा गरज काय त्यांनी कंदारच्या चौकात म्हणायचं याने लोयाच्या चौकात म्हणा दोघे भ्रष्टाचार दोघंही चोर आम्ही तर म्हणलं नाही ना तुम्हीच म्हणताय म्हणजे तुम्ही ते एका घरातले होते पंचवीस तीस चाळीस पन्नास वर्ष तुम्ही एकत्रित कुटुंबामध्ये काढलं लक्षात ठेवा आणि एकत्रित कुटुंबामध्ये काढल्याच्या नंतर तुम्हीच आज म्हणताय इकडंचा पैसा केला तर म्हणते की दुसऱ्याला मी गुन्ह्यामध्ये अटक होण्यापासून वाचवलं तिसरा म्हणतो माझ्या जीवावर मोठा झाला काय हा बाबा आम्हाला तर माहित नाही तुम्ही दोघं म्हणताय ते खरं आहे म्हणजे तुमच्या दोघांचं म्हणणं खरं आहे तर या मतदारसंघामधल्या लोकांनी काय निर्णय केलाय तू चोर आहे का मी तोरा नाही तुम्ही म्हणताय तुम्ही दोघं आहे आणि दोन्ही चोरांना घरी बसवण्याचं काम लोळा कंदाची जनता शंभर टक्के या निवडणुकीमध्ये करणार म्हणजे करणार आणि या मतदारसंघाला ज्यांनी लुटण्याचं काम केलंय म्हणजे कारखाना ज्यांनी लुटला भूविकास बँकेने लुटली लिंबोटीच्या धरणाचे लाखो करोड रुपये ज्यांनी खाले अनेक विकास कामाच्या बाजून पेपरवरच विकास केला गेला आजही माझ्या वाड्या वस्त्यावर त्या तांड्यावरच्या लोकांना पाणी तुम्ही देऊ शकले नाही रस्ते तुम्ही देऊ शकले नाही मग तू काय केला रे विकास मोठ्या मोठ्या घोषणा करताय चौकामध्ये मध्ये उभारून छत्रपती शिवाजी महाराजांसमोर लाज नाही वाटत खोटं बोलण्यासाठी आणि खोट बोलायला लक्षात ठेवा अशा खोटारड्या राजकारणाला या मतदारसंघामध्ये जनता शंभर टक्के घरी बसवणार आहे हा निर्धार शिवसेनेच्या वतीनं आम्ही करतोय आणि मी मला आज सांगतोय येणारी निवडणुकीत आहे मी नि पास होणाचा बाप आदरणीय उद्धव साहेबांची मशान या मतदारसंघामध्ये ठेवणार आहे अशा पद्धतीचा निर्धार शिवसैनिकांनी केला या दृष्टीनं सर्व शिवसैनिक कामाला लागलेले आहेत आदरणीय संजय राऊत साहेबांच्या सभेच्या नंतर माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा मला आभार मानायची खर तर, तर संधी मिळाली नाही मी सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आभार मानतो मेहनत आदरणीय संजय राऊत साहेबांच्या सभेपासून केली आणि जो लोह्याला शिवसेनेची ताकद काय ते दाखवून दिली माझी सगळ्या कार्यकर्त्याला विनंती आहे पुढचे तीन महिन्याचा काळ पंचेचाळीस पंचाळीस पंचे पंचे पन्नास दिवसाचा जो काळ आहे आपल्यासाठी रात्र दिवस करण या शिवसेनेची मशाल गावागावामध्ये माणसा माणसापर्यंत प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं एवढीच आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो पुन्हा आपल्या सर्व पत्रकारांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि पत्रकारांना विनंती करतो की दोन तीन प्रश्नच आपण विचारावेत म्हणजे आपण हे जे चॅनलवाले त्यांनी एक दोन तीन प्रश्न विचारले त्या दोन तीन प्रश्नाची मी शंभर टक्के उत्तर देईन आणि मी तुम्हाला लक्षात ठेवा कोणाच्याही बापाची भीड बाळगणारा एकनाथ पवार नाही लक्षात ठेवा त्यामुळे कुठलाही प्रश्न मला विचारा लाईव्ह प्रश्न विचारा लाईव्ह प्रश्न माझी लाईव्ह होते त्यामुळे अनेक जण बघत असतील की मी काय बोलतोय आणि मला आज सांगतोय हिंमत असेल तर महाराणा प्रताप चौकामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर असेल किंवा हिंमत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्याच्या पुतळ्याच्या समोर विकासाचं रोल मॉडेल काय केलंय ना विकासाच्या मुद्द्यावर या सगळ्यांनी मैदानात यावं एवढंच आव्हान त्यांनी स्वीकारावं माझं या प्रसंगी एवढं सांगतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपले काय प्रश्न असेल विचार धन्यवाद मृहासंघ जो आहे विद्यमान आमदार साहेबांनी एक आपल्या मनामध्ये प्रश्न विचार की मी कुण्या पक्षामध्ये आहे आणि त्यांनी आपला पक्ष जर पक्का केला तर ते त्यांनी म्हणायला काहीच हरकत नाही आणि एखाद्या पक्षाला एखाद्या व्यक्तीला एखाद्या पक्षाची उमेदवारी जर हवी असेल तर मागणं हा नैतिक अधिकार आहे पण त्यांनी ठरवलं पाहिजे की मी बाबा पाच वर्षामध्ये कुण्या पक्षाचं काम केलंय त्यामुळे तो पक्ष त्याच्या बरोबर राहील आणि ज्यावेळेस माझा प्रवेश एक वर्षापूर्वी झाला एक वर्ष माझ्या प्रवेशाला पूर्ण होते त्याच वेळेस माझ्या प्रवेशाच्या वेळी माझी उमेदवारी पक्की होती आणि त्याची पक्की उर्मा जर संजय राऊत साहेबांनी बारा तारखेच्या सभेमध्ये सांगितलं याच्यापेक्षा संजय राऊत साहेब तर माझे दोन नंबरचे म्हणजे उद्धव साहेबांच्या नंतरचे नेते आहेत लक्षात ठेवा त्यामुळे एखादा नेता या ठिकाणी येऊन एखाद्या कार्यकर्त्याला हे करावं त्यांची वेळ आज महत्वाची आहे त्यामुळे त्यांनी काय म्हटलं याही पेक्षा आणि ह्या सगळ्या प्रश्नाचं उतर येणाऱ्या आठवड्याभराच्या काळामध्ये मिळणारच आहे त्यामुळे मी या प्रश्नाचा अधिक न विचार करता त्यांनी लढण्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत माझी उमेदवारी फायनल आहे त्यांना पैशाची गरबी आहे मस्ती आहे लक्षात ठेवा आणि असं वाटतंय की पैशाच्या जोरावर आम्ही कुणाचं मी तिकीट घेऊ शकतो काहीही करू शकतो पक्ष मी विकत घेऊ शकतो पैसा बोलतोय लक्षात ठेवा त्यामुळे पक्षाची पैशाची मस्ती या निवडणुकीमध्ये लोक शंभर टक्के उतरवणार आहे दादा जाधव जे आहेत आमदार दा, त्यांनी सांगितले की महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे जागा वाटपाच्या संदर्भामध्ये दबावामध्ये आहेत आणि हा मतदारसंघ समजा महाविकास आघाडीला इतर कोणत्या पक्षाला काँग्रेस किंवा शरद पवार त्या राष्ट्रवादीला गेला तर तुमची भूमिका नेमकी काय राहणार आहे शंभर टक्के या मतदारसंघामधून निवडणूक लढणारच आहे पक्षाला मी आज काय सांगितले की माझा माझ्या पक्ष नेतृत्वावर पूर्णपणे विश्वास आहे शंभर टक्के विश्वास आहे आणि तुम्हाला आज सांगतो विरोधक असं म्हणतात की जेव्हा सुरुवात केली या भारतीय जनता पक्षाबद्दल पक्षा बोलत होता काय झालं मी एकच गोष्ट सांगतो त्या प्रश्नाचं उत्तर माझ्या बोलता बोलता विसरून गेलं खर तर इथला सोंगाड्या जो खासदार आहे ना नांदेडचा होता सोंगाड्याच मी म्हणणार आहे त्याला पुढच्या निवडणुकीपर्यंत नावच मी स्कॉट सांगून ठेवतो लायकीचा नाही एक गोष्ट सांगितली एकनाथ पवारांना पिंपरी चिंचवड मध्ये नाकारलं म्हणून मी इकडं आलो लाज वाटली पाहिजे दोन हजार चौदाच्या विधानसभेला जवळपास पंचेचाळीस हजार मतं मला मिळाली नी। आणि मी जर डिपॉझिट गेलं माझं म्हटलं मला लोकांनी जर हा माझं आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान आहे लक्षात ठेवा अरे माझं डिपॉझिट घेण्याचे उमेदवारी अर्ज भरणार नाही आणि तू जर माझं जर डिपॉझिट जर गेलं नाही तर तुम्हाला जर पंचेचाळीस हजार मतं मिळाले तू तु लोक लढणार आहे की नाही सांग खोटं बोलण्याची जी परिसीमा होते ना आणि तुम्हाला आज सांगतो मी ज्यावेळेस या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये होतो आणि माझ्या कामाला सुरुवात केली ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा सभागृह नेता होतो ज्याला सभागृह नेता म्हणजे सगळ्या सभागृहाचा नेता होतो त्यामुळे मी नाकारलेलो नाही लक्षात ठेवा सत्तेत असताना लात मारून शिवसेनेमध्ये लक्षात ठेवा त्यामुळे सत्ता सोडण्यापैकी मी नाही लक्षात ठेवा सत्तेची मला कुठली आस नाही एकच आस आहे माझ्या मतदारसंघामधल्या सर्वसामान्य माणसाला आधार मिळाला पाहिजे त्याचा विकास झाला पाहिजे यासाठी तरी आम्ही मतदारसंघामध्ये काम करतोय माझं पोट मी तुम्हाला आजही सांगतो माझी उपजीविका किंवा माझं पोल भरण्याचं साधन राजकारण नाही जे इथल्या मतदारसंघामधल्या नेत्यांचा लक्षात ठेवा दाजी भाऊजीच राजकारण जेवढ्यासाठी आहे की आपल्या कुटुंबाचे पोट कसं भरता येईल खर तर याच्यासाठी ते राजकारण करता येईल त्यामुळे नांदेडचा पराभव झाल्यानंतर जी वाईट परिस्थिती आली आहे की आपण कुठंतरी येऊ कुठल्या नेतेमधून कदा करावं कुठल्या नेत्याकडे जावं आणि आज जे उद्घाटन झाली इकडची तिकडची लोकांच्या विकासासाठी नाही झाली निवडणुकीच्या साठी पैसे खाता येतील खरंतर याच्यासाठी झाली तुम्ही जेवढी जेवढी उद्घाटन पाच वर्षामध्ये झाली तेवढी तुम्ही तपासून बघा किती कामं झाले तरी किती पूर्ण झाली त्यामुळे हा प्रचंड भ्रष्टाचार करणाऱ्या माणसाचे मी तुम्हाला आज सांगतोय लिंबोटी धरणाचा विषय असेल जे आमदार गंगापूरचे आमदार माझे मित्र आहेत कोण आहेत नाही त्या ना गंगापूरचे आमदार प्रशांत बम प्रशांत बमनी ज्या ज्या विधानसभेमधल्या गोष्टी मैदानामध्ये प्रेसच्या समोर काढल्या त्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या विधानसभेमध्ये एकनाथ पवार हा शंभर टक्के काढे आणि उत्तर नाही कारण ज्यावेळेस तुम्ही या मतदारसंघामध्ये आला त्यावेळेस तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये होतात आणि आल्याच्या नंतर तुम्ही दावा करत होता की भाजप मला कळते माझ्यापेक्षा भाजप <uckt> जास्त <odontate> कळते आणि भाजपची उमेदवारी मला शंभर टक्के भेटणार आहे आज तुम्ही उद्धव साहेबांची उमेदवारी भेटणार आहात म्हणजे तुम्ही जे दावा केला तेच आज दावा करत आहात तुमच्या प्रश्नाच उत्तर माधवराव माझ्या लक्षात आलं मी भाजप मध्ये होतो तेव्हाच मी म्हणत होतो मलाच भाजपची उमेदवारी मिळणार पण मी बोलत ना भारतीय जनता पार्टी आस्थाला चाललेली आहे भारतीय जनता पार्टीचा जनाधार संपत झालेला आहे त्यामुळे भारतीय जनता पार्टी सोडायचा निर्णय केला तिकिटासाठी भाजप नाही सोडली मी तुमच्या लक्षात ठेवा म्हणजे भारतीय जनता पार्टीचा जनाधार संपत चाललाय भारतीय जनता पार्टी लोकांमधून संपत चाललेली आहे माझ्या सारख्या कार्यकर्त्या लक्षात आल्यानंतर मी शिवसेना जॉईन केली लक्षात ठेवा आणि एक वर्ष मी आधी केली लोक निवडणूक आली की या पक्षातून त्या पक्षात काहीतरी असे म्हणते मी तर सगळेच पक्ष बदललोय ज्यांना बाप बदलायची परिस्थिती माहित आहे त्यांनी पक्ष बदलायच्या काय गोष्टी कराव्यात स्वतःच्या बहिणीचे होऊ शकत नाही स्वतःच्या घरातले होऊ शकत नाही स्वतःच्या मुलाचा मुलीचा होऊ शकत नाही सर्वसामान्य माणसाचा होणार आहे मी म्हणून म्हटलं एक लक्षात भाजपची मी भारतीय जनता पार्टी म्हणून सोडली आणि मी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये प्रवेश केला आदरणीय पक्षप्रमुखांसारखं देव दुर्लभ नेतृत्व माझ्या पक्षाला आहे आणि माझा पूर्ण विश्वास माझ्या पक्ष नेतृत्वावर आहे त्यामुळे त्यांनी परवाच्या मध्ये मामा किती तारखेला तारखेला आज आहे तीस तारीख आदरणीय पक्षप्रमुखांनी बावीस तारखेला लोहाकंद सर्व पदाधिकाऱ्यांना निवडणूक जिंकण्यासाठी जी सूत्र आहे ते सूत्र सांगितलं आणि या मतदारसंघामधून एकनाथ पवार हे जे उमेदवार आहेत हे बावीस तारखेच्या बैठकीमध्ये अनौपचारिक बैठकीमध्ये महाविकास आघाडीची जागा वाटपाच पूर्ण होईल लक्षात ठेवा आणि हे ज्यावेळेस माझ्या पदाधिकाऱ्यांना सांगतायत आणि मी त्या बैठकीला उपस्थित आहे याच्यापेक्षा माझ्या नेतृत्वावर मला अजून किती विश्वास ठेवायला पाहिजे भारतीय जनता पार्टीचा मराठा आरक्षणासाठी तुम्ही भाजप एक गोष्ट लक्षात ठेवा मराठा आरक्षणासाठी तर शंभर टक्के सोडली अदरणी झरंगे पाटलांना मी पाठिंबा द्यायला धनगर आरक्षणाची परिस्थिती अत्यंत वाईट आहे आज धनगर आरक्षण असेल मराठा आरक्षण असेल आज एस टी मध्ये जे लोक आज रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत हे सरकार आरक्षण या विषयामध्ये पूर्णपणे फेल झालेलं आहे लक्षात ठेवा त्यामुळे कुठल्याही समाजामध्ये आज सरकार ज्या पद्धतीनं समाजा समाजामध्ये भांड लावणं जाती जातीमध्ये ते निर्माण करणं आणि स्वतःच राजकारण करणं याच्यामध्ये जे गुंतलेले लक्षात ठेवा या गुंतलेल्या अशा पद्धतीच्या सरकारला शंभर टक्के यावेळेस महाराष्ट्रामध्ये जनता घरी बसवल्याशिवाय राहणार नाही आम्हाला विश्वास आहे

रोज काम करणारी पदाधिकारी आहेत त्यामुळे एक दिवस साहेबराव काळे नाही आले असा फरक नाही रोज माझ्या म्हणजे माझ्या बरोबरच चार दिवस पुण्यात होते ते माझ्या बरोबर चार दिवस होते माझा एक लक्षात ठेवा जेवढे जेवढे मी तुम्हाला आज सांगतो आज त्यांना बोलून घेऊन मी तुम्हाला आज सांगतो सगळेच्या सगळे पदाधिकारी शिवसेनेची मशाल या मतदारसंघामध्ये निवडून आणण्यासाठी कामच करणार आहेत आणि तुम्हाला आज दाव्या दिवशी सांगतो सगळ्यांच्या समोर ज्या दिवशी उमेदवारी फायनल होती त्या दिवशी मतदारसंघामध्ये स्फोट होणाऱ्या लक्षात ठेवा लोकांना पळायला सुद्धा जागा राहणार नाही हे चित्र या मतदारसंघामध्ये आहे त्यामुळे तुम्ही गावावर जा वाड्यावर जा तांड्यावर जा धाब्यावर जा तुम्ही कुठेही जा भाजी मंडळी जा एकच दिसणार आहे मशाल एकनाथ पवार त्यामुळे कोण कितीही काही पाय आपटवले कितीही काहीतरी मला असं वाटतंय की त्याच्यामधलं उत्तर ही या मतदारसंघामध्ये जनतेने ठरवलेलं आहे त्यामुळं लबाडांना घरी बसवण्याचं घराने शाहीला संपवण्याचं काम या निवडणुकीमध्ये शंभर टक्के या मतदारसंघामध्ये जनता करणार आहे धन्यवाद ज्यांना वाटते त्यांना खासगीत प्रश्न बोलू उत्तर सांगितली होती की मी एकशे एक टक्के या मतदारसंघामध्ये निवडणूक लढणार आहे तिकीट भेटलं नाही तर अपक्ष